कविता इतक्या आहेत तर ही
त्यांनी मला वेगळी पाठवलेली, पण त्या म्हणाल्या आता प्रेमाचा ज्वर चढलेला आहे, तर मी पण माझ्या त्या ज्वरामध्ये स्वतःला तापवून घेते. हा, आणि काय सर पण आज सोबत आहेत ना?
नाही,
सर पण सोबत आहेत आज.
नाही, आणि हे पण या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की ही पुरुषाच्या भावनेतून लिहिलेली कविता आहे. म्हणजे आपण स्वानुभवातूनच कविता करू शकतो असं नाही, परकाया प्रवेशातून पण करू शकतो. तर या स्त्रीच्या नाहीये, या पुरुषाच्या आहेत.
पुरुषाच्या भावना आहेत.
आणि बघा तुम्हाला काय काय आठवतं. ओल्या केसात मोगरा तू माळलास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. ओल्या केसात मोगरा तू माळलास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. घट्ट ओठ मिटलेले तीळ पण लाजला तेव्हा, ओघळला माझाही बटांवरती श्वास तेव्हा. घट्ट ओठ मिटलेले तीळ पण लाजला तेव्हा, ओघळला माझाही बटांवरती श्वास तेव्हा. इशारे काय बोलती बंद तुझ्या डोळ्यातले, इशारे काय बोलती बंद तुझ्या डोळ्यातले, बोलल्या पापण्या काही नक्कीच खास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. ही गझल नाहीये, ही वृत्तबद्ध कविता आहे. पदरा आडून लाजली निशब्दता अबोली, पदरा अडून लाजली निशब्दता अबोली, खंजीर खुपसले ऐसा झालाच भास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. हात तुझे मेहंदीचे कंठाभोवती गुंफले, हात तुझे मेहंदीचे कंठाभोवती गुंफले, चेहऱ्यावरी पाहिला अपार विश्वास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. एकांत स्पर्श होताना हळुवार संवेदना, एकांत स्पर्श होताना हळुवार संवेदना, बहरला कसा तनुवरी गोड मधुमास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. शून्याच्या जाणीवेचा अनुभव न्यारा होता, शून्याच्या जाणीवेचा अनुभव न्यारा होता, अद्वितीय आनंदाचा रंगला रास तेव्हा, अद्वितीय आनंदाचा रंगला रास तेव्हा, ओल्या केसात मोगरा तू माळलास तेव्हा, आला हिरवा श्रावण बहरुनी झकास तेव्हा. मी.